जबरदस्त अशी साईज. दिसतोय का साप?
नाही दिसत नाही सध्या.
कुठे गेलाय?
हेल्मेट खाली गेला.
कशा हेल्मेट खाली बसलाय का?
हेल्मेट
हेल्मेट घातलं काय सापाने? कसा आहे साप? मोठा आहे का छोटा आहे?
लय मोठा आहे त्याला.
लय मोठा आहे.
तो तिथून खेळतपर्यंत मी इथपर्यंत बघितलं.
बापरे.
तिथून खेळत खेळत तो इथपर्यंत आला, वरती जात नाही, खाली
हा, त्याला जायला चान्सच नाही ना या पत्राच्या कडे, त्याच्यामुळं त्या दादाने आपल्याला केलेलं आणि हे न्यायला आलं त्या रोडला. हे लेबर कॅम्प आहे आणि इकडे यांना साप दिसून आलेला आहे. खूप असं मोठा आहे म्हणतात ते. आता बघूया आपण. आता हेल्मेट खाली बसलाय, आता रूममध्ये घुसला का मग? अच्छा, इथं आहे का? आता काय वाटतं तुम्हाला कोणता असेल मग? अरे लयच हेल्मेट आहेत की. इथं आहे का?
हेल्मेट खाली गेलेलं आहे.
भेटन
तू पण बसलेला आहे पलीकडे.
पलीकडे बसलाय, इथून गेलाच नाही ना कुठं?
नाही
भेटेल मग. लय मोठा आहे ना?
लय मोठा आहे. बघा दिसत नाही का?
अयो नाग आहे.
आहे ना, मग लय मोठा आहे.
हो नाग आहे की, मोठा आहे चांगला.
लहानपणापासून आम्ही ते पकडायचं.
आता मी काढतो. साप कसा विषारी आहे ना, लयच मोठा नाग आहे की हो.
लय मोठा आहे.
हो जबरदस्त नाग आहे, लयच मोठा साईजचा आहे, जबरदस्त नाग आहे.
ओढायचं का?
थांबा थांबा ना, काय नको, थांबा मी काढतो हळूहळू. एक नाग बघा इथं बसलेला आहे. व्यवस्थित बॅक सेट करून घेतलेली आहे एकदम प्रॉपर. आणि जो नाग आहे तो इथं बसलेला आहे. तर बघा दिसतंय का तुम्हाला? जबरदस्त साईज आहे. उन्हाळा चालू झाला की या सापांचे मीटिंग सीझन सुरू होतात, त्याच्यामुळे एकाच टायमिंगला 2-2 3-3 तुम्हाला हे दिसून येतील.
तेच ना, 160 बोल, 120 वाले, 140 त्या दोन त्या 140 वाला एक.
आवाज येतो बघा.
खडी काढता नाही, खडी उकाडायला खूप मोठा आहे होतो. जरा हेल्मेट तसंच राहायचं.
बघा जबरदस्त अशी साईज आहे, बघू शकता तुम्ही.
कात्याला का रे भाऊ?
मराठीमध्ये भातीनाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टकल कोबरा. त्याला इथून जायला जागाच नाही मित्र, ते साईडला घेऊ आणि पॅक करून टाकू आपण. हा ओळखायचं कसं, पूर्णपणे हा गव्हाळी कलर त्याचा. आणि बघू शकता तुम्ही निवांत असं बसलेला आहे. फणा नाही काढला तर चिन्ह तुम्हाला दिसून जाईल अशा पद्धतीचा. फणा पण खूप सुंदर त्याचा.
आकडा इकडे दिसतो का व्यवस्थित?
आता याला आपण बाहेर घेऊ आणि पॅक करून टाकू. मोठा आहे ना,
त्यामुळे तो एवढा धीम चालत होता ना, पचनक्रिया झाली नाही त्याच्यामुळे तो पकडला गेला.
असं झालंय का?
कारण त्याला पोटावरती चालता येत नाही ना, पचन झाला असता तो छाती पण नसता लागला ना.